की पी एम कुसुम या योजनेच्या अंतर्गत देशभरामध्ये जे सौर पंप लागले, देशभरामध्ये त्याच्या साठ टक्के पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आणि आपण जर बघितलं, आकडा का महत्वाचा आहे, तर आपण साधारण सौर पंप लावण्याची सुरुवात ही दोन हजार पंधरा साली केली होती आणि त्यावेळेस इतक्या योजनाही नव्हत्या, पण पंधरा ते तेवीस अशा या आठ वर्षामध्ये आपण एक लाख एकोणनव्वद हजार पंप लावले आणि जानेवारी चोवीस ते जून पंचवीस एवढ्या एक वर्ष दोन महिन्याच्या कालावधीमध्ये, तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण तीन लाख शहाऐंशी हजार पंप या ठिकाणी लावले. आता मोठ्या प्रमाणात हे जे काही पंप लागलेले आहेत यामुळे तेवीस लाख एकर जमीन ही ओलिताखाली आलेली आहे आणि आता पुन्हा या पंपांना आपण गती दिली आहे. याच्यामध्ये थोडा एक लॅग तयार झाला होता, कारण आपण एडीबी सोबत एक करार केलेला आहे. एडीबी यांनी आपल्याला अट टाकली होती की एक लाख पंप संपल्यावरच दुसऱ्या एक लाखाचं टेंडर काढावं, पण आता त्यातनी आपण सूट घेतलेली आहे, त्यामुळे आता हा लॅग दूर होईल आणि डिसेंबरपर्यंत सगळे पंप जे आहेत हे आपण या ठिकाणी लावू शकू अशा प्रकारची आपल्याला अपेक्षा आहे. यामध्ये पंप लावल्यानंतर एकतर पंपाचा पुरवठा कोणी करायचा, आपण एम्पॅनल लिस्ट दिलेली आहे, त्यामुळे सरकार ठरवणार नाही आहे. एम्पॅनल लिस्टप्रमाणे जो कोणी शेतकरी आहे त्यांनीच ठरवायचं कुठला पंप कोणाचा पंप घ्यायचा आहे. तो पंप घेतल्यानंतर पाच वर्षापर्यंत त्याची देखभाल दुरुस्ती ती कंपनी करेल आणि पाच वर्षापर्यंत त्या पंपाचा इन्शुरन्स असेल, तो तुटला फुटला चोरी गेला तरी त्याचे सगळे पैसे हे इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरण्यात येतील, अशा प्रकारची ही योजना या ठिकाणी केली आहे. यासोबत प्रधानमंत्री सूर्यघर योजना, या योजनेत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. आतापर्यंत आपण दोन लाख चोवीस हजार घरगुती ग्राहकांना आठशे अठ्ठावन्न मेगावॅटपेक्षा जास्त क्षमतेचे रूफटॉप सोलर या ठिकाणी लावलेले आहेत आणि दीड हजार कोटीहून जास्त सबसिडीचा लाभ देखील त्यांना दिला आहे. आता यातल्या कोणालाही एक रुपयाही बिल विजेचं भरावं लागत नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तीस लाख घरं आपल्याला केंद्र सरकारने दिली आहेत. या प्रत्येक घरावर रूफटॉप सोलर लावण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या तीस लाख कुटुंबांना पुढे विजेचं बिल येणार नाही, त्यांना मोफत वीज मिळेल. आणि एवढंच नाही तर नुकतंच मंत्रिमंडळाने शून्य ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज मिळावी म्हणून जे सत्तर टक्के आपले ग्राहक आहे, एक राज्याची योजना तयार केली आहे स्मार्ट या नावाने, महाराष्ट्र ऑफसाईक रूफटॉप सोलर. या योजनेच्या अंतर्गत आपण राज्याची सबसिडी देऊन त्यांना रूफटॉप सोलर देतोय. यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख ग्राहकांसाठी सहाशे पस्तीस कोटी रुपयाची राज्य योजना मंत्रिमंडळाने मंजूर केलेली आहे. आपला प्रयत्न आहे की घरगुती विजेचा वापर करणाऱ्या जास्तीत जास्त लोकांना सोलर देऊन त्यांना विजेच्या बिलापासून मुक्ती द्यायची, त्या दृष्टीनं हे काम आपलं चाललेलं आहे. ट्रान्सफॉर्मर आणि वितरण रोहित्र या संदर्भातही काही लोकांनी मुद्दा मांडला. आपल्याला कल्पना आहे की नादुरुस्त रोहित्र दुरुस्त करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जवळपास दोन